पत्नी नांदायला येत नसल्याच्या नैराश्येतून व्यसनाधीन पतीनं आपल्या तिसरीत शिकणाऱ्या नऊ वर्षीय मतिमंद मुलाचा गळा आवळून खून केल्याची खळबळजनक घटना मंगळवारी नाशिक रोड परिसरात घडली. विशेष म्हणजे खून केल्यानंतर नराधम बापानं मुलाला गोणीत टाकून पत्नीच्या बहिणीच्या घरी आणून ठेवत पळ काढला. पोलिसांनी नराधम सुमित पुजारी या बापास ताब्यात घेतलंय. गणेश सुमित पुजारी असं मृत मुलाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमित भारत पुजारी आणि त्याची पत्नी सारिका सुमित पुजारी हे आपल्या प्राची, सिद्धार्थ आणि गणेश या तीन मुलांसोबत जेल रोड, मंगलमूर्ती नगर येथे राहतात. गेल्या दीड महिन्यांपासून पत्नी सारिका निघून गेल्यामुळे सुमित पुजारी हा व्यसनाधीन झाला होता. दारूच्या नशेत त्यानं मंगळवारी एकोणतीस तारखेला दुपारच्या सुमारास तिसरीमध्ये शिकत असलेल्या मतिमंद गणेशचा गळा आवळून खून केला. त्यानंतर त्याने मृतदेह गोणीमध्ये भरला. ती गोणी घेऊन पत्नीच्या बहिणीच्या घरी Canal Road, Indiranagar, Jail Road येथे आला. त्यावेळी त्याचा मेहुणा घरी असल्याचं पाहून त्याला पैसे दिले आणि मला दारूची बाटली घेऊन ये असं सांगितलं. मेहुणा दारूची बाटली आणावयास गेला असता सुमित पुजारीनं गोणीत बांधलेले आपल्या बालकाचा मृतदेह घरातील पलंगावर ठेवून पळ काढला. त्यानंतर सुमितनं मेहुणीला कॉल करून माझा लहान मुलाला मी मारून टाकलं आणि तुझ्या घरात ठेवलंय असं सांगितलं. मतिमंद नातू गणेश हा तीन तासांपासून दिसत नसल्यानं आजोबा भारत पुजारी यांनी शोधाशोध सुरू केली. दरम्यान सुमितनं त्याला त्याच्या मावशीच्या घरी सोडलं असल्याचं त्यांना समजलं. त्यांनी तेथे जाऊन खात्री केली असता गणेश हा गोणीत निपचित पडलेला होता. त्याला तात बिटको रुग्णालयात दाखल केलं असता बिटको रुग्णालयातील डॉक्टर ओसवाल यांनी त्यास मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन नराधम सुमित पुजारी या बापास ताब्यात घेतलं. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.